ड्रग्ज संदर्भातल्या परिस्थितीवर राज्य सरकार कारवाई करत आहे आणि दीर्घकाळ ही कारवाई सुरू राहणार, कुणीही या कारवाईतून सुटणार नसल्याचं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. तर विरोधकांनी याबाबत राजकारण करू नये असा इशारा देखील देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे. पुणे ड्रग्ज प्रकरणी आता देवेंद्र फडणवीसांनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. राज्य सरकार कारवाई करत आहे आणि दीर्घकाळ ही कारवाई सुरू राहणार आहे, कुणीही या कारवाईतून सुटणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
जे काही ड्रग्सच्या संदर्भातली परिस्थिती आहे त्याच्यावर राज्य सरकार इफेक्टिव्हली कारवाई करते आहे. अजून बरेच काळ ही कारवाई करत राहावी लागेल. आमचा झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. जो कोणी याच्यामध्ये सापडेल, पोलीसवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल, अजून कोणी हॉटेलवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल. ही अतिशय कडक कारवाई चाललेली आहे, कारवाई तशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं विरोधकांनी याचं राजकारण करू नये.